नमस्कार, मी योगिता आणि आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. थंबनेल बघून विश्वास बसत नाही आहे ना? हो, पण हे होऊ शकतं, कारण माझा thyroid पूर्णपणे बरा झाला आहे. मग तुमचाही बरा होऊ शकतो, पण त्यासाठी तुम्ही मला आणि माझ्या योगासनांना फॉलो करा. चला तर मग आपण योगासनांना सुरुवात करूयात. तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल अशा आसनामध्ये बसून घ्या. हाताचे तळवेवर, डोळे बंद, संथ श्वसन. एक दीर्घ श्वास घ्या, सोडा. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या, सोडा. रिलॅक्स. संपूर्ण शरीर शिथिल करून घ्या. संपूर्ण लक्ष शरीरावरती असू देत. सावकाश डोळे उघडा. आता काय करायचंय आपल्याला, मानेचा मसाज करायचा आहे, कारण आपली thyroid ग्रंथी जी आहे ती इथं असते. त्यामुळं या ग्रंथीचा आपण जेवढा मसाज करू किंवा या ग्रंथीवरती जेवढा दाब देऊ त्यावेळेस त्याचं काम सुरळीत होणार आहे. तर सुरू करूया मसाज. काय करायचंय, मान जास्तीत जास्त वर करायची आणि दोन्ही हाताने हलका मसाज करायचा आहे. रिलॅक्स. मसाज करताना डोळे बंद केले तरी चालेल. आता याच्यानंतर आपल्याला करायचे आहेत आसन. आता याच्यानंतर करूया आपण मर्जुरी आसन. मर्जुरी आसनासाठी काय करायचं आपल्याला, गुडघ्यांवरती यायचंय. दोन्ही हात खांद्याच्या सरळरेषेत खाली असावेत, पाय जमिनीवर, पाय पूर्ण जमिनीवर टेकलेले असू देत. काय करायचंय, एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत मान वर करायचे, पाठीला खड्डा. श्वास सोडत मान खाली, हनुवटी कंठकोपाला टेकवायचे, कारण त्याच्यामुळे thyroid ग्रंथीवरती दाब येतो. पोट आत ओढून घ्यायचे. श्वास घेत मान वर, पाठीला खड्डा. श्वास सोडत मान खाली, हनुवटी कंठकोपाला टेकू देत, पोट आतमध्ये ओढून घ्यायचे. श्वास घेत मान वर, श्वास सोडत मान खाली. पुन्हा एकदा करूयात. श्वास घेत मान वर, श्वास सोडत मान खाली, हनुवटी कंठकोपाला टेकू देत.
रिलॅक्स. आता वज्रासनामध्ये येऊयात. आता याच्यानंतर आपण भुजंगासन करूयात. भुजंगासनासाठी काय करायचंय, पोटावरती झोपायचंय, हात सरळ, हनुवटी जमिनीवर असू देत म्हणजे मॅटवरती असू देत. दोन्ही हात खांद्याच्या सरळ रेषेत घ्यायचे आहेत आणि श्वास घेत हनुवटी आणि छातीचा भाग वर उचलायचा आहे. आता काय करायचंय बघा, आपल्याला मान जास्तीत जास्त मागे टाकायची आहे, म्हणजे आपल्या thyroid ग्रंथीवरती ताण येईल. श्वास घेत मान वर, आसन सावकाश सोडूयात. हनुवटी जमिनीवर, हात जागेवर. याच्यानंतरचं आसन आपल्याला करायचं आहे धनुरासन. धनुरासनासाठी काय करायचं, दोन्ही पाय गुडघ्यामध्ये फोल्ड करायचे, दोन्ही हातांनी दोन्ही पायाचे तळवे पकडायचे आहेत. तळवे किंवा मग घोट्यांना पकडायचं आहे. घोट्यांना जर पकडता नाही आलं तरी काही हरकत नाही, आपण बोटांच्या अंगठ्यापर्यंत म्हणजे जो पंजाचा भाग आहे त्याला पकडलं तरी चालेल. एक दीर्घ श्वास घ्यायचा आणि श्वासांबरोबर मांड्यांचा भाग वर उचलायचा आणि त्यानंतर हळूहळू मानेचा भाग वर उचलायचा. आसन सावकाश सोडूयात. हनुवटी जमिनीवर, पाय जागेवरती. आता पुन्हा एकदा गुडघ्यांवरती यायचं. आता आपण अधोमुख श्वानासन करूयात. याच्यामध्ये काय करायचं आहे, आपले जे तळपाय आहेत ते टेकवायचे, म्हणजे पंजांवरती यायचं, पार्श्वभाग वर उचलायचा. आता इथपर्यंत झालं. आता काय करायचं, हनुवटी कंठकुबाला टेकवायची. त्याच्यामुळे काय होईल, thyroid ग्रंथीवरती दाब येईल. आणि या आसनामध्ये 3 श्वास थांबायचे. एक दीर्घ श्वास घ्यायचा, सोडा. आसन सोडूयात, गुडघ्यांवरती यायचंय आणि वज्रासनामध्ये येऊन बसूयात. आता आपण वज्रासनामध्ये आलेलो आहोत. आता वज्रासनामध्ये आल्यानंतर आपल्याला करायचं आहे अर्ध उष्ट्रासन. त्यासाठी काय करूयात, गुडघ्यावरती या, पाय जमिनीवर टेकलेले असू देत, दोन्ही हातांचे तळवे पार्श्वभागावरती ठेवायचे आहेत आणि एक दीर्घ श्वास घेत मागे जायचंय. फक्त मान मागे टाकूयात आणि मान मागे टाकल्यानंतर मग हळूहळू आपण मागे झुकायचा प्रयत्न करूयात. डोळे उघडे ठेवायचे आहेत कारण चक्कर येऊ शकते आणि ज्यांना चक्कर येते किंवा मणक्याचा त्रास आहे त्यांनी हे आसन स्किप करायचंय.
आसन सावकाश सोडायचंय. पुन्हा वज्रासनामध्ये या. आता पाठीवरची आसने करूयात. त्यासाठी पाठीवर यायचंय. केसांना क्लिप असेल तर तो काढून घ्या बाजूला. आपण सेतुबंधासन करायचं आहे. सेतुबंधासनासाठी काय करायचं आहे, दोन्ही पाय पार्श्वभागाजवळ आणायचे आहेत. टाचा आपल्या पार्श्वभागाला टेकल्या पाहिजेत आणि दोन्ही हात टाचांच्या जवळ असू देत. शक्य असेल तर घोटे पकडायचे आहेत आणि शक्य नसेल तर फक्त हात टाचांजवळ नेले तरी काही हरकत नाही. आता आपल्याला काय करायचं आहे तर thyroid जी ग्रंथी आहे या ग्रंथीवरती आतापर्यंत आपण ताण दिलाय, आता आपल्याला दाब द्यायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे बघा, एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्वासाबरोबर आधी पाठीचा भाग वर उचलायचा आहे आणि पाठीचा भाग वर उचलल्यानंतर मग हळूहळू छातीवर उचलायचे. छातीवर उचलल्यामुळे काय होतं तर आपली जी काही हनुवटी आहे ती कंठकूपाला टेकती. मग त्याच्यामुळे काय होतं तर त्या thyroid ग्रंथीवरती दाब येतो आणि दाब आल्यावर तिथलं काम सुरळीत होण्यासाठी, तिथं ऑक्सिजनचा पुरवठा होण्यासाठी, त्याचबरोबर रक्ताभिसरण क्रिया सुरळीत चालण्यासाठी मदत होते. या आसनामध्ये थोडा वेळ थांबायचं आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, सोडा. आसन सावकाश सोडूयात. रिलॅक्स. जितका वेळ आसनामध्ये तुम्ही स्थिर राहाल तेवढा तुम्हाला फायदा होईल. पाय जमिनीवरती. आता याच्यानंतर आपल्याला करायचं आहे सर्वांगासन. सर्वांगासन म्हणजे आसनांची राणी आहे. या आसनामुळे तुम्हाला जेवढे काही विकार आहेत तेवढे सगळे विकार बरे होण्यासाठी मदत होते. चला तर मग करूयात. पहिला काय करायचं आहे, दोन्ही पाय 90 अंशाच्या कोनापर्यंत वर उचलायचे आहेत आणि दोनला काय करायचं आहे, श्वास घेत आधी कमरेचा भाग वर उचलायचा आहे आणि दोन्ही हातांनी कमरेला आधार द्यायचा आहे. आणि तीनला काय करायचं आहे, मग संपूर्ण शरीर एका सररेषेत घ्यायचं आहे. चला 1 2. आता तीनला काय करायचंय बघा, हळूहळू हाताचा आधार पाठीकडे घ्यायचा आणि संपूर्ण शरीर एका रेषेमध्ये घेऊन यायचं आहे. आता काय होतंय बघा, इथं आपली जी हनुवटी आहे हनुवटी कंठकूपाला टेकते. याच्यामुळे काय होतं, या ग्रंथीवरती दाब येतो.
आसन सावकाश सोडायचं आहे. आता सर्वांगासनानंतर काय करायचंय, आता काय झालं, या thyroid ग्रंथीवरती दाब आला, आता तो दाब काढून टाकायचा आहे. आता आपल्याला ताण आणायचा आहे. मग काय करायचं, तर दोन्ही हातांच्या जो काय कोपर आहेत त्या कोपराच्या आधाराने आपला जो काय हा छातीचा भाग आहे तो वर उचलायचा आहे आणि शरीराचा संपूर्ण भार आपल्या टाळूवरती घ्यायचा आहे. बघा कसं करायचं. संथ श्वसन चालू ठेवायचं आहे. रिलॅक्स. आसन सावकाश सोडूयात. आधार घेतल्याशिवाय मान सरळ जागेवरती घ्यायची नाही, नाहीतर मान लचकू शकते, काळजी घ्यायची. रिलॅक्स. आता आपण शवासन करूयात. दोन्ही पायामध्ये अंतर, हात रिलॅक्स. कोणतेही योगासन करून झाल्यानंतर आपण शवासन हे केलं पाहिजे. शवासनामुळे शरीराला विश्रांती मिळते. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.